मित्रांनो नमस्कार, आज आहे 18 मार्च आणि आता लगेच दुपारनंतरचे अपडेट झालेले कापसाचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आज दुपारनंतर कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक भाव कापसाला गेलेला आहे याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज बाजारभावविषयक अपडेट आणि हवामान अंदाज बघण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्कीच करा.
बाजार समिती आहे अमरावती, आवक आहे 79 क्विंटल कापसाची, किमान दर आहे 7000, कमाल दर आहे 7550 आणि साधारण दर आहे 7275 रुपये क्विंटल. बाजार समिती आहे राळेगाव येथे आवक आहे 2500 क्विंटलची, किमान दर 6700, कमाल दर 7700 आणि साधारण दर आहेत 7600 रुपये क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे पारशिवनी येथे HR मध्यम स्टेपल कापसाची आवक आहे 557 क्विंटलची, किमान दर आहे 6950, कमाल दर आहे 7400 आणि साधारण दर आहे 7250 रुपये क्विंटल. बाजार समिती आहे जामनेर येथे हायब्रिड कापसाची आवक आहे 28 क्विंटलची, किमान दर आहे 7020, कमाल दर 7300 रुपये क्विंटल आणि साधारण दर आहे 7146 रुपये क्विंटल. बाजार समिती आहे उमरेड येथे लोकल कापसाची आवक आहे 330 क्विंटलची, किमान दर आहे 7100, कमाल दर 7650 आणि साधारण दर होते 7450 रुपये क्विंटल. बाजार समिती देऊळगाव राजा येथे लोकल कापसाची आवक आहे 2100 क्विंटलची, किमान दर आहे 7250, कमाल दर आहे 8000 रुपये क्विंटल आणि साधारण दर आहे 7850 रुपये क्विंटल. मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये देऊळगाव राजा येथे सर्वाधिक भाव 8000 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. लोकल कापसाची ही जात आहे. त्यानंतर बाजार समिती आहे सिंधी व सेलू येथे मध्यम स्टेपल कापसाची आवक आहे 1180 क्विंटलची, किमान दर 6500, कमाल दर आहे 7900 आणि साधारण दर होते 7500 रुपये क्विंटल. त्यानंतर मित्रांनो बघूयात दिनांक 17 मार्च म्हणजेच काल रोजी उशिरापर्यंत अपडेट झालेले कापसाचे बाजारभाव. बाजार समिती आष्टी वर्धा HK 4 मध्यम स्टेपल लांब स्टेपल कापसाची आवक होती 794 क्विंटलची, किमान दर या ठिकाणी 6900, कमाल दर 7600 आणि साधारण दर 7300 रुपये क्विंटल. बाजार समिती सोनपेठ येथे H6 मध्यम स्टेपल कापसाची आवक होती 125 क्विंटलची, किमान दर 7100, कमाल दर 7900 आणि साधारण दर 7750 रुपये क्विंटल. बाजार समिती कळमेश्वर हायब्रिड कापसाची आवक होती 1300 क्विंटलची, किमान दर 6700, कमाल दर 7500 आणि साधारण दर होते 7100 रुपये क्विंटल.